मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त आणि फक्त RTS अपिलाबाबतच्या प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत, कारण ही प्रश्ने आम्हाला अनेक वेळा कमेंटच्या माध्यमातून विचारली गेलेली आहेत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपण पाहूयात की RTS appeal म्हणजे काय असते. बघा, ज्यावेळेस एखादा फेरफार मंडल अधिकारी मंजूर करतात आणि त्या फेरफार विरुद्ध जर एखाद्या व्यक्तीस हरकत असेल तर अशा व्यक्तीस त्या फेरफार विरुद्ध अपील करून त्याबाबत SDO म्हणजेच प्रांतसाहेब यांच्याकडे दाद मागावी लागते आणि या अपिलास RTS appeal असे म्हणतात. आपल्या चॅनेलवर या RTS अपिलाबाबत सविस्तर आणि मुद्देसूद असा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. RTS अपिलाच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. पहिला प्रश्न आहे की RTS अपिलाचे कामकाज दिवाणी दाव्यासारखे प्रत्येक तारखेस का चालत नाही? आपण ज्यावेळेस RTS अपिलाच्या तारखांना प्रांत साहेब किंवा जिल्हाधिकारी साहेब यांच्यासमोर हजर राहतो त्यावेळेस आपणास अनेकदा आपल्या RTS अपिलामध्ये आज सुनावणी होणार नाही, साहेबांनी पुढील तारीख दिलेल्या आहेत, साहेब मीटिंगला गेलेले आहेत असे सांगून पुढील तारखा दिल्या जातात आणि त्या पक्षकाराला हताश होऊन निराश होऊन पुन्हा माघारी जावे लागते. मग एखादा पक्षकार मुंबईहून सांगलीला येत असेल, नगरकडील पक्षकार पुण्यामध्ये येत असेल किंवा साताऱ्यामधील पक्षकार मुंबईला येत असेल, अशी दिवसभराची धावपळ, वकिलांची फी, नोकरीवरून कामावरून रजा, मानसिक ताणतणाव या सगळ्यांना सामोरे जात या RTS अपिलाला हजर राहावे लागते. परंतु सुनावणी होणार नसल्याने मिळते ती फक्त निराशा. या उलट दिवाणी न्यायालयामध्ये आपण आपल्या केसच्या कामी किंवा दाव्याच्या कामी ज्यावेळेस जातो त्यावेळेस तेथे सहसा पुढील तारखा दिल्या जातच नाही, नेमलेल्या तारखेस केसेसचे कामकाज चालवले जाते. मग आपल्या मनात एक प्रश्न असाही उभा राहतो की जसे दिवाणी न्यायालयामध्ये प्रत्येक नेमलेल्या तारखेस केसची सुनावणी होते त्याप्रमाणे महसुली न्यायालयामध्ये का होत नाही? बघा, या न्यायालयामध्ये एक मूलभूत फरक हा आहे की दिवाणी न्यायालय हे स्पेसिफिकली तुमच्या केसेस किंवा तुमचे दिवाणी दावे चालवण्यासाठी नेमलेले असतात, परंतु महसुली न्यायालयाबाबत असे नसते. महसुली न्यायालयातील अधिकारी म्हणजेच तहसीलदार असतील, प्रांतसाहेब असतील, कलेक्टर साहेब असतील यांना केसेस चालवण्याव्यतिरिक्त अन्य महसुली कामे देखील असतात. जसे की अन्य महसुली अधिकारी यांच्यासोबत मीटिंग करणे, अचानक एखादा राजकीय नेता वगैरे येऊन त्या कार्यालयाला भेट देतात, त्याचप्रमाणे राज्यात किंवा स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुकांची कामे असतात. म्हणजेच महसुली अधिकारी यांना अनेक अशी कामे असतात की जी कामे केसेसची कारवाई बाजूला ठेवून त्यांना करावी लागतात. किंवा आपण असेही म्हणू शकतो की महसुली न्यायालयाला महसुली केसेस पाहणे किंवा महसुली केसेसचे कामकाज चालवणे हे दुय्यम कामकाज असते, परंतु दिवाणी न्यायालयाला केसेसचे कामकाज चालवणे हे प्राथमिक काम असते. त्यामुळे महसुली न्यायालयाने तारीख दिली तर तुमचे कामकाज त्या तारखेदिवशी चालेल असे कोणीच ठामपणे सांगू शकणार नाही, परंतु दिवाणी न्यायालयाने एखादी तारीख दिली तर निश्चितच त्या तारखेला तुमच्या दाव्याचे कामकाज चालेल याची शाश्वती जवळजवळ 99% असते. पुढचा प्रश्न आहे की आपण जास्तीत जास्त किती वेळा RTS appeal करू शकतो?
बघा, ज्यावेळेस एखादी व्यक्ती प्रांतसाहेब यांच्याकडे RTS appeal दाखल करते त्या अपिलास RTS appeal असे म्हटले जाते. त्यानंतर त्या अपिलाविरुद्ध अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील केले जाते आणि त्या अपिलास RTS दुसरे अपील असे म्हटले जाते. मग एखाद्या व्यक्तीच्या मनात असा प्रश्न येणे साहजिक आहे की पहिले अपील, दुसरे अपील असे किती अपील कायद्यामध्ये नमूद आहे? तर बघा, याबाबतची तरतूद ही महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 247मध्ये नमूद आहे. या कलम 247मध्ये हे स्पष्टपणे सांगितलेले आहे की अपिलाची संख्या कोणत्याही परिस्थितीमध्ये 2पेक्षा अधिक असू नये. त्यामुळे प्रांतसाहेब यांच्याकडे पहिले अपील, अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे RTS दुसरे अपील, तसेच विभागीय आयुक्त म्हणजेच डिव्हिजनल कमिशनर यांच्याकडे RTS revision अर्ज दाखल केला जातो. पुढचा प्रश्न आहे की RTS appeal आणि दिवाणी दावा या दोन्हीमध्ये मूलभूत फरक काय आहे? बघा, RTS appeal आणि दिवाणी दाव्याचे कामकाजाचे स्वरूप तसेच कामकाजाची परिस्थिती या दोन्हीमध्ये खूप मोठा असा फरक आहे. RTS अपिलामध्ये महसुली न्यायालय फक्त सातबारावरील नोंदी किंवा फेरफारबाबत कामकाज चालवतात की जे महसुली रेकॉर्डचा एक भाग असतो आणि या महसुली रेकॉर्डला एखाद्या व्यक्तीचे नाव लावावे की लावू नये हा एकमेव मुद्दा महसुली न्यायालयामध्ये न्यायनिर्णयित करायचा असतो. परंतु या उलट दिवाणी न्यायालय हे तुमच्या मालकी हक्काबाबतचे, कब्जाबाबतचे तसेच एखाद्या व्यक्तीविरुद्ध स्टे, स्टेटस्को किंवा मनाई देण्याबाबतचे कामकाज पाहतात आणि हाच एक मोठा फरक या दोन्ही न्यायालयामधील कामकाजाबाबत आपणास पाहण्यास मिळतो. भाषा थोडीशी अवघड वाटत असेल तर उदाहरणाने समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेशची वडिलोपार्जित प्रॉपर्टी सुरेशच्या वडिलांकडून खरेदी केलेली आहे. आता या खरेदी दस्तामध्ये सुरेशची संमती घेतलेली नसल्याने सुरेशने या खरेदीच्या फेरफारविरुद्ध महसुली न्यायालयामध्ये एक RTS appeal दाखल केले. समजून चालूयात की हे RTS appeal मंजूरही झाले. तर अशा परिस्थितीमध्ये खरेदीचा फेरफार फक्त रद्द केला जाईल, कारण महसुली न्यायालयाला फक्त फेरफार रद्द करण्याचे अधिकार आहेत. म्हणजेच खरेदीचा फेरफार रद्द झाला तरीही झालेला खरेदी दस्त हा अद्याप अस्तित्वात असतो, कारण खरेदी दस्त रद्द करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त दिवाणी न्यायालयास आहे. त्यामुळे झालेला खरेदी दस्त रद्द करून घेण्यासाठी सुरेशला दिवाणी न्यायालयामध्ये खरेदी दस्त रद्द करून मागण्यासाठीचा दावा दाखल करून त्यामध्ये दाद मागावी लागेल आणि तो खरेदी दस्त रद्द करून घ्यावा लागेल. त्याचप्रमाणे रमेशने स्वतःच्या नावचा गैरफायदा घेऊन या मिळकतीची आणखीन पुढे कोणालाही विक्री करू नये अशी मनाई देखील याच दिवाणी दाव्यामध्ये तो मागू शकतो. याच दाव्यामध्ये सुरेश वाटपही मागू शकतो, झालेल्या वाटपाप्रमाणे स्वतःचा वेगळा असा हिस्साही बाजूला काढून मागू शकतो. म्हणजेच आपणास हे लक्षात आलेले असेल की दिवाणी कोर्टास प्रत्येक बाबतीमध्ये खूप जास्त अधिकार आहेत, याविरुद्ध महसुली न्यायालयाला सीमित असे अधिकार असतात आणि हे किमान आणि कमाल अधिकार म्हणजेच दिवाणी आणि महसूल न्यायालयामधील मूलभूत फरक आहे. आता आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न की काय महसुली न्यायालय स्टे देऊ शकतात का? तर या प्रश्नाचे उत्तर घेण्याअगोदर स्टे म्हणजे काय हे समजून घ्यावे.
बघा, आपण दररोजच्या जीवनशैलीमध्ये किंवा बोलीभाषेमध्ये सहजच बोलून जातो की एखाद्या व्यक्तीच्या बांधकामाला कोर्टातून स्टे घेऊ किंवा एखाद्या व्यक्तीने अन्य व्यक्तीस खरेदीदस्त करून देऊ नये यासाठी कोर्टातून स्टे घेऊ, आपण असे म्हणतो. तर ही बाब बोलीभाषेपुरती बरोबर आहे असे मी निश्चितच म्हणेन, परंतु कायदेशीर भाषेमध्ये या स्टेला स्टे न म्हणता आपण मनाई अथवा इंजंक्शन असे म्हणतो. जसे की एखाद्या व्यक्तीने प्रॉपर्टीची विक्री करू नये यासाठी कोर्टातर्फे मनाई घ्यायची किंवा एखाद्या अनधिकृत बांधकामास मनाई घ्यायची म्हणजेच इंजंक्शन घ्यायचे. त्याचप्रमाणे स्टे म्हणजे स्थगिती ही एखाद्या कनिष्ठ न्यायालयाच्या न्यायनिर्णयाची अंमलबजावणी होऊ नये यासाठी वरिष्ठ न्यायालय देते. आपल्या चॅनेलवर स्थगिती, मनाई आणि स्टेटस को या तिन्हीमधील फरक सांगणारा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. महसुली न्यायालय कनिष्ठ महसुली न्यायालयाच्या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी स्टे म्हणजे स्थगितीही देऊ शकते, तसंच स्टेटस को म्हणजे जैसे थेचा आदेशही देऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या RTS अपिलाच्या बाबतीतील प्रश्नांची उत्तरे आपण सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.